महानगरीच्या देवा डोळा गावाकड ठेवा, महानगरीच्या देवा डोळा गावाकड ठेवा. हित उजेड दिला तू गावी काळोख नसावा, इथं उजेड दिला तू गावी काळोख नसावा.
ह्याला गार लागलं बा. ह्याला गोरा गेलाय घरी सुटून. ए बायदोर बांधा बरं का. हा बायदोर बांधा. अरे हे काय देणार होणार राहिलं, फोन का उचलणं काय कळा नाही बा. बरं नको उचलू आला, तुला जाग्यावर येतो आणि उचलून नेतो, मग तुला कळन. ठू. ए यार तुला काय आकलीचा भाग आहे का?
काय रे?
अरे इतकं सोयाबीन माझ ते काय करतो रे?
अरे हे थोडं उपटीतो इथं गावात आहे ना सर, त्या पारडू नुसतं वरडत असतंय.
अरे गवत आहे पण आता ते येईन काढायला, नंतर काढता येईन का? एवढं काय अडचणी शिरल्या ना गबाळ काढते.
अरे नाही ते पारडू वरडत असत.
चल आपल्या बाहेर जाय, चल व्हायचं.
कुठं नको, मला नाही टाइम जा, मला टाइम नाही जा बाबा.
अरे लगेच येऊ चल. आज काय अडवाणी करतो तू या करता?
अरे मला नाही यायचं, अरे मला नाही, अरे मला नाही यायचं बाबा, अरे मला नाही यायचं ना, पण मला नाही, तू गाडी घे, मला नाही यायचं, मला नाही यायचं जा.
अरे तू आवड म्हणून तू या चल. अरे चल वाला चल लगेच येऊ चल. जर गाडी घे बस. हा बरोबर मी गाडी घेतो. अरे बस मागं बस. अरे बस लगेच येऊ चल.
काय माणूस आहे.
काय बारीक पोरासारखं लाजतो म्हणतो. बस ना.
हा बस बस बस.
कारला शांत बसलाय बरं, शांत बसलाय लय.
हा अरे नको म्हणत होतो कुठं तर काय उचलून आणले.
अरे नको म्हणतो तर मग काय फरक पडेल का तुला माझ्या संग आल्या?
अरे तू ही काम असली ना तू स्वतःला पार हे करणार, आणि माझ्या कामाला चल म्हणलं तिथं तुला रोग येतो.
अरे अरे मग आता मस्त होती दुसरी पण नाही आला, पण चांगला माणूस होता, चांगल्या कामाला म्हणून चांगल्या माणसाला न्यावा.
चांगला माणूस. आणि मला त्या दिवशी म्हणलं चल आपल्याला गोरं बघायला जायचं, तेव्हा आला का?
अरे काम होतं दुसरं म्हणून नाही आलो.
अरे काय काम होतं, काय वागला.
अरे तुला खर्च करतो आला, चल नको बुनबुन करू.
बरं चल थंड पाच चल.
थंड, अरे थंड पहिले सर्दी होय निंदीची, थंड पेत आहे का?
हा नितीशी अरे मला तिन्ही रीत चाला नाही, चल एखाद्या टपरी इथं पुढे.
आणि मग चालत आहे मग चालतो आला चल. तुला काहीच थंड पिशील ना, स्प्राईट का काय?
हा थंड डायरेक्ट खोकं घ्यायचे आपल्याला एक. चल
हा चालतं चालतं आलं चल. फार बिअर पास चल तुला चल.
तू बिअर वाटला तो आला.
इथं घे. चालला होता काय मला तसं सोडून नाही मशा नाही बाबा तू.
गॅस लवकर, टाइम झाला आपल्याला.
ओ स्टिंग द्या बरं.
ए मला नको स्टिंग बरं, मी नाही पेत.
दोन द्या दोन. नको तुला?
तू म- मला नको, मला नको, मला चॉकलेट घे, स्टिंग नाही पेत मी.
एकच घ्या. हा एकच द्या. आणि चॉकलेटी द्या बरं, चांगल्या मऊ मऊ बघून द्या.
चांगले आहे बरं. आणि त्यांचे पैसे बिशे दे.
ए पैसे दे बाबा, माझ्याकडे नाही पैसे. पैसे दे मला, आणले फसू.
मग कुठं पैसे देवा हे?
हे बघ हे बघ. अरे तू लई मला माहिती नाही का? हो धर.
अजून काय?
काय नाही अजून ते बरं नका नका देऊ काय.
ए लवकर उरक, टाइम झाला पुढं आपल्याला जायला.
दम काढ ना, आणलाय वावरातून उचलून तुला काय. चल तू वागावले फक्त मला हलका. अरे पाऊस आला भिजलो फार उचली का नाही बघ फोन.
लागत नाही आला, रेंजच्या बाहेर सांगा तुम्ही.
अरे आता एक काम कर, ते मावशीचं घर आहे तिथं जाऊ चल तू मागं तुला नाही
आता रे- काय घे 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 तू घे, चल चल, पाऊस आला लवकर.
भिजलो पार. तुझ्या पाहुण्याचा फोन लागत तर
आता स्विच ऑफ सांगा, रेंजच्या बाहेर सांगा ते.
पाऊस आला.
चल म्हणलं माझ्या मावशी, मावशी दार तर बंद.
अरे मग मावशी दारभर असं इकडे कोणतरी.
मग काय रे? अरे तिकडे नव्हती, इकडे बसलो काय? अरे तो दादी देव
हा इकडे बघ हे बावड्या कसं काय होईल?
इकडे बसलो. आलंय बैल, बैलच आहे बाबा.
हा काय तुला म्हणतोय मला बघ एखादा तरी कसं काय
बैल नाही, एक नंबरची बैल आहे बस. आले जुना बैल समोर रे.
बघ हे बावड्या ते कसं आहे?
ते गोड कसलं गोड?
हा कसा आहे हा? अरे हो गोड्या जाऊ दे. हे बघ हे बघ हे बघ.
बैल ते एकच नंबर आहे भाऊ. ए ते.
कसं आहे?
माग
बैल पावरचा आहे बरोबर लय.
सर माग.
आणि मग मग दाद्या मावशी कुठे?
काय नाही, काय नाही, काय बाहेर गेले. बस.
बस बस आहे भांडा बस. गाठव नाही बस का गाठव असेल ना.
आहे ना, परवा दिवशी बसले.
टोकन बिकन किती आहे?
आहे लवकरच आहे, ऐंशी नंबर.
ते ते काय म्हैसूर आहे काय कांदे असते काय?
नाही, ते जोकटात घेतले आता.
बघ हे कसं आहे वर हा
अरे गोरा एक नंबर आहे ते काय, गोरा एक नंबर आहे भाऊ.
नजर बिजर बघ नाही द्या
अरे नजर ताकद किती आहे, नजर नको बघू, ताकद स्वभाव पाहिलाच त्या खायला घालायला लागत लई.
मला ना. खरं बावड्या तुला सांगू वाटत आहे घ्यावा रे एखादा असं खायला.
अरे घे, पण तू तसं त्या जीव लावू शकत तसा.
होय अरे जीव लावा येडा आहे का एक तरी नाद पाय ना असा बघ. हा
आणि वस्तू मग वस्तूच आहे बा, ताकद पण लई खाय प्यायला लई जीव लावत तसं मग.
बरं चल आपल्याला काम धंदे आहे. तू काय काम ते पाहुण्याला फोन उचलीत नव्हता बघ फोन करून परत एकदा.
बरं चालतं, त्याला बघू त्याला फोन करून.
बरं दाद्या जातो. अरे इथं आलतो काम होतं जरा इथं गावात.
हा, मग काय. हा हा हा.
जा म्हणलं चल.
गपरे.
कशी आहे वस्तू?
सर आत.
मस्त आहे ना, चालतं, चलू का मग?
हा चालते, चाल. हा हा चालते चालते.
हे सांग मावशीला आलतो मग. हा
हा हा चालते.
हो ना, चलू का?
आईला होय बावड्या गुढी बघ ना.
अरे गोड एक नंबर आहे बाबा.
बरं दादा, अरे मी जर गोड घेतलं देशील का रे शिकवाय सवय लागत सर.
गोड नाही गोरा घेतलं म्हण.
हा नाही की तुला काही नाही म्हणलं का तेव्हा?
अरे ते बाबा माझ्या डोक्यात तेच काही खेळात गोड जबानी गोवा गोड हे होते
तू पहिला गोरा घे आणि मग गोड नाही बांधाय, अगोदर नको गोड नाही बांधाय.
सवय लागत सवय.
हा देईन ना. ओ द्या सांगा.
हा न्या ना कधी पण.
मावस भाई आपण त्यासारखं नाही.
मावस.
ते बैल रानात नाही दिसलं मला आज.
अरे काय झाले, बऱ्याच दिवस झाले बैल बांधून ठेवले आपण.
हा
म्हणजे रानात नव्हतं, चरायला सोडायचा होता.
मग
पण ते आज फोन केला होता बावड्याने, तुम्हाला बैल झोपायचा आहे.
हा हा
मग म्हणलं याचं पण थोडंसं हात पाय मोकळं होईल बाबड्याचा.
आपलं बाबड्या.
हा, म्हणलं आणू झोपून एकदा रेषेत.
हा हा ते तेच त्याने हारण्या घेतला होता मागतोच ना.
हा, रेषेला होईल आणि बैल थोडा फ्री होईल.
हा केव्हा येणार आहे गाडी काय काय?
येईन आता एक पाच दहा मिनिटात गाडी. आता फोन कर चल ना, उरक ना उरक.
हायला मला यायचंय रे, पण मला गाय पाणी पाजायचंय.
गाय पाणी बाजून ये तर मी बाहेर हे करतो सोडून गोठ्यातून बाहेर काढतो.
मग फोन करत असेल नाही सोडून. ए चल तुला यायचं का आता?
चल.
महानगरीच्या देवा डोळा गावाकड ठेवा. महानगरीच्या देवा डोळा गावाकड ठेवा. हित उजेड दिला तू गावी काळोख नसावा. इथं उजेड दिला तू गावी काळोख नसावा. शिवजा सैजा हुर्र. शिवजा सयाजाची जोडी अंतरंग खोली. शिवजा सयाजाची जोडी अंतरंग खोली. मैतर जीवाचे माझे सोन्यावानी. वाह, मैतर जीवाचे माझे सोन्यावानी.
एक लांब आहे चांगलं.
हिरवे तांबडे गोंडे बांधून या, अरे हिरवे तांबडे गोंडे बांधून या, घुंगराच्या माळा गळ्यात वाजत्या ती, आहा घुंगराच्या माळा गळ्यात वाजत्या ती.
काय रे, कुठे गेला ट्रॅक्टर घेऊन?
अरे म्हणलं त्या वरच्या माळात रोप टाकलं, आता इकडे खाली पट्टीला टाकावं वैस कांद्याचं.
हा कांदे रोपडा येतो का?
हा रोटारलं.
आणि त्यादिवशी अं, एक नंबर बारी झाली बा.
काय येडा झाला, काय बैल पळालं का रे?
अरे बैल पळाला आणि तो वर्धा नेऊनच होता, तो तर किती पळाला.
हा, पण ते बाबडे वयसवर गेले हा चांगलं बरं का.
अरे वर गेलो ते, अरे ते कसं काय झालं काय कळलं ते.
काय माहिती, मी गेलो नाही परत त्याच्या काय काय मी गेलोच नाही त्याच्या.
पाय बी दुखीत बीत कसं काय आलं तरी डॉक्टर बिक्टर नाही पाहिजे, नाही तर अं, काहीतरी करायला पाहिजे गुरगुत उपचार.
हा ना, पण बैल मात्र बरं का, ते गोर आहे ना, गोर भारी काढणार
अरे अरे बारीच पिढवणार ते, अजून एखादी रेषा झाली ना बारीच पिढवणार ना ते बैल साहेब वयमान्याने एक नंबर बारी झाली ती.
जबरदस्त आहे गोर आहे बरं का ते. अरे बैल तो शिस्तीचा बैल आहे, पण त्या गोऱ्याला राग बीग बघितला किती, एक नंबर गाठ केला बा.
आणि बैल आहे पण तो हा, पहिलाच गाठ होता त्याचा. अरे गोवा वासरू गोर मी गोरच पळालो बा ते.
ए बरं मला झालाय खाली जायला टाईम.
अरे काही द्या नाही काय तू चालू ट्रॅक्टर माणूस बसेल चालू करून पोरं बिरं काय आहे का नाही तुला काय का पोरं उतरायची खाली आणि मग ट्रॅक्टर पुढे घ्यायचा.
काय झालं? अरे मग एवढा घाबरतो का मी काय पडलो म्हणून?
घाबरतो मग ते दोन बार खाली पोरं माग मी हिच्यावर बसतोय पुढं, तू चालू करतोय.
जा, तुझ्यासारखं अख्ख्या गावात कोण घाबरणार?
तू एक ड्रायव्हर पडला कशाला
पप्पा, आपला बैल म्हातारा झाला, गाडा गाठच पळतो. ते खात नाही, पित नाही, वैरण खात नाही.
तू बस इथं. बस.
मला विचारलं बाबा, घाटात नका नेऊ.
ए अरे काय झालं बैलाला?
ते काय व्हायचं बाबा, आव चांगला आहे थोडासा.
हा बावडे.
आपण गाठावर आला.
हा ते वर त्या दिवशी आळ्यात आसडलो तेव्हाच ना.
अरे असा नाही काय पाय दुखी रे,
बाबडे
पाय दुखी रे बाबा.
हा हा.
दुखी हा ना.
सुजलाय का रे पाय थोडा? शाक व्हायचा ना रे काय तरी.
शाकावाला डॉक्टरला पण बोलवलंय.
हा
बघू आता डॉक्टर आला दाखवू डॉक्टरला पण. बरोबर चालतं तेच.
हा, ते काय वयामुळं थोडं नाही का.
वय झालंय आणि त्याचे असा ना वर आले.
हा, पाणी बिणी दाखवायचं ना काहीतरी टाकायचं ना त्याला पुढं.
पाणी काही पित नाही, काही खात नाही. तेव्हा पाणी दाखवून बघितलं होतं. चालतं. चल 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 चल. अय आद्या, मोटर चालू कर दे.
हा हा, माई मोटर चालू हो का रे?
नाही म्हणलं पाणी आले नाही विचारा म्हणलं, टाकी भरायची होती ना.
माई चालू हो. हा हा, ते बैलाच काय झालं, लागलं का नाही चालाय?
हा लागला ते काय डॉक्टर बोलावले एक दिवस आणि वारुळाची माती, मीठ आणि तिचा पाला टाकला, मस्त गरम पाणी शेकावलं ना, आता फरक झालाय.
हा हा हा, फरक पडला असेल.
आता मी लंगत नाही थोडा दिवस चलत व्यवस्थित.
नेर चालू ना, बरोबर आहे बा. चालते मग काय.
नाही सुरू आलाय, चलू काय ते.
हा चालते, हाय माई मोटर चालू बघ, तुला पाणी बिणी वाळवायचं असेल.
हा बरोबर.
शिवशंभूच्या राया तुझी आभाळागत माया, शिवशंभूच्या राया तुझी आभाळागत माया, तुझ्याच घामान शेत डोलत्याती, हो तुझ्याच घामान शेत डोलत्याती.